विठेवाडी, तालुका देवळा येथील डॉक्टर दौ सो आहेर अनुदानित आदिवासी आश्रमशाळा येथील माजी विद्यार्थिनी रवीना विजय गायकवाड हिने रांची, झारखंड येथे पार पडलेल्या चौथ्या आशियन सिनियर अॅथलेटिक्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये दहा हजार मीटर स्पर्धेत देशाला सिल्वर मेडल मिळवून दिल्याबद्दल तिचा मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी कसमादे परिसर विकास मंडळ, विठेवाडी व अनुदानित आश्रमशाळेच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चिटणीस कृष्णा बच्छाव हे होते. रवीना गायकवाड हिने राष्ट्रीय पातळीवर सुद्धा वरिष्ठ आंतरराज्य ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत दोन पदकांची कमाई करून जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. चेन्नई येथे झालेल्या या स्पर्धेत रवीनाने दहा हजार मीटर धावण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदक आणि पाच हजार मीटरमध्ये रौप्य पदक पटकावले आहे. चेन्नईच्या जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर आयोजित या स्पर्धेत महाराष्ट्रातून तेवीस पुरुष व पंधरा महिला खेळाडू सहभागी झाले होते. प्रतिकूल आर्थिक परिस्थिती असूनही रवीनाने हार मानली नाही. वडील विजय गायकवाड व आई ताईबाई यांच्याकडे धावण्याच्या सरावासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध नसतानाही प्रशिक्षक बबलू चव्हाण, योगेश अहिरे व यशवंत चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर सराव केला आणि हे यश मिळवले. या यशामागे या विद्यालयाचे मोठे योगदान असल्याचे रवीनाने यावेळी सांगितले. श्री के एस बच्छाव सर यांनी मनोगत व्यक्त करत रवीनाचे अभिनंदन केले. प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, इंग्लिश मीडियमचे प्राचार्य बी के पाटील, माध्यमिक मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, डॉक्टर सुभाष आहेर यांच्यासह सर्व शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भगवान आहेर यांनी तर आभार प्रदर्शन प्रशांत पवार यांनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.